विघ्न विनाशक मंगलमूरता विगारे, कोटी सूर्या प्रकाश ऐसे छावे रे, ऐसे छावे रे. गंडस्थल मद मस्तक झूले जाते विहारे. जय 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 गणराज स्वामी विद्या सुखदाता, स्वामी विद्या सुखदाता. धन्य तुम्हारो दर्शन मेरा माना रामाता. भाव भगत से कोई शरणागत आवे, कोई शरणागत आवे. संतति संपत्ति सभा कोई भरपूर पावे. ऐसे श्री गणराज तुम्हें मोको पावे, तुम्हें मोको पावे. गोसावी नंदाना निजदेने गुण गावे. जय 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 गणराज स्वामी विद्या सुखदाता, स्वामी विद्या सुखदाता. धन्य तुम्हारो दर्शन मेरा माना रामाता. दुर्गे दुर्घटवारे तुझ बिन संसारे, अनाथ माते अंबे करुणा विस्तारे. वारे वारे जन्म मरणाचे वारे, हारे बडलो आता संकट निवारे. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाता तुझायचे नाही. चारे जमले परंतु न बोलवले गाये, जाये विवादाता वडलो प्रभाये. देतो भक्ता लागे देतो दासा लागे भावे जल बलाये. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होते निंदाचा, क्लेशापासून जोडे दुःखापासून जोडे थोडे बहुपाचा. अंबे तुझपासून कोण गुरुविलाचा, नरहर कल्याण झाला पदभंग वेशा.
आणि लगेचच आपला देखावा पण चालू होणार आहे, तरी सर्वांनी देखावा पाहूनच जावे. जाग्यावर प्रसाद वाटा, जाग्यावर. मुलांनो, कार्यकर्ते या जाग्यावर प्रसाद वाटा. नाना एक पुढे घ्या अजून. तसेच आज आपल्या गावातील आपल्या या मंडळाचे सदस्य साजिद भाई सय्यद यांचा वाढदिवस आहे. तो आप्पांच्या उपस्थितीमध्ये केक कापून साजरा करायचा आहे. तरी साजिद रमजान सय्यद यांनी स्टेजवरती यावे. सर्वांना मोदक वाटा. पुढे घे.
गणपती बाप्पा.
काकाला पेढा दे. सर्व लोकांना पेढे वाटा. या मंडळाचे सदस्य बालाजी रोड लाईनचे मालक यांच्यातर्फे आजचे मोदक प्रसाद म्हणून वाटण्यात येत आहे. दौंडचे ज्येष्ठ नेते आदरणीय रमेश अप्पा थोरात मंडळाच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचा या मंडळाच्या वतीने या मंडळाचे अध्यक्ष विलास नाना दोरगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात येत आहे. तो त्यांनी करावा अशी मी नम्र विनंती करतो. आप्पा दोन शब्द बोलत आहेत.
यवतआळी परिसरामध्ये दिलीप बाबा आणि त्यांच्या श्रीनाथ गणेश तरुण मंडळाच्या वतीनं 48व्या वर्षात पदार्पण करीत आहे. चालू वर्षी मंडळाने श्रीकृष्णाच्या सारसलीला हा पैठणीचा का देखावा, पौराणिक देखावा सादर केला आहे. अतिशय चांगलं या गणेश मंडळाचं कामकाज या परिसरामध्ये चालू आहे आणि निश्चितपणानं लोकांना एक चांगली ऊर्जा देणारं आणि लोकांच्या मनामध्ये एक धार्मिक भावना एक बसवणारं असं ही एक गणेश श्रीनाथ मंडळ आहे. मी या चेअरमन आणि त्या सर्व संचालक मंडळाचं या ठिकाणी मनापासून त्यांना अभिनंदन करतो आणि गणेश उत्सवाच्या निमित्तानं आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद.